जेल रोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने आंतरजिल्हा वाहन चोरी प्रकरणात मोठी कारवाई करत तब्बल पस्तीस चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. या मोटरसायकली सोलापूर, पुणे, पिंपरी चिंचवड, सांगली, ठाणे आणि मुंबई या शहरामधून चोरीस गेल्या होत्या. जप्त केलेल्या वाहनांची एकूण किंमत सुमारे दहा लाख अठ्ठ्याण्णव हजार इतकी आहे. गुन्हे प्रकटीकरण पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. आरोपी शंकर भरत देवकुळे, राहणार वैराग रोड, धाराशिव यास अटक करण्यात आली असून त्याच्याकडून सोलापूर शहरातील अकरा व इतर शहरातील चोवीस मोटरसायकली असा एक असा एकूण पस्तीस मोटरसायकलींचा माल मिळवण्यात पोलिसांना यश आले आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, भाऊराव बिराजदार, शिवाजी राऊत तसेच जेल रोड पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथक आणि सायबर पोलीस पथकाकडील अधिकारी अंमलदारांनी सहभाग घेतला. या कारवाईमुळे सोलापूर शहर पोलीस दलाने आंतरजिल्हा वाहन चोरांच्या टोळीवर मोठा आळा घातला आहे.
शहरामध्ये जे मोटरसायकल चोरी जे होत होतं त्याबद्दल हॉटस्पॉट्स काढून आणि ते मोड जे मोडस ऑपरांडी त्यावेळी त्या ज्या ठिकाणीतून मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल अनालाइज करून ते गुन्हे प्रतिबंध करणे आणि जे चोरी झालेले आहे ते डिटेक्ट करून गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होतं. त्यात जेल रोडच्या टीमनी अतिशय चांगला काम केलेलं आहे. दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी जेल रोडच्या आपलं कॉन्स्टेबल्स श्री युवराज गायकवाड, श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त माहितीदारनुसार मिळाला माहितीवरून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या बद्दल त्यांना गुप गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून डी बी पथक प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यात जेल रोड पोलीस स्टेशनच्या पहिला एक गुन्हे चारशे अठ्ठ्याहत्तर या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात गेलेले मोटरसायकल रिकव्हर केलं. आरोपी शंकर भरत देवकुळे, राहणार मुक्काम पोस्ट वैराग रोड, तालुका धाराशिव, त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेला आहे, त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून सोलापूर शहराच्या जेल रोड पोलीस ठाण्याच्या दोन, सदर बर सदर बाजार पोलीस ठाण्याचे सात, फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या तीन, अशा सोलापूर शहराच्या एकूण अकरा गुन्हे उघडकीस आणून अकरा मोटरसायकल रिकव्हर केलेला आहे. सोबतच पुणा शहर, पिंपरी चिंचवड शहर, ठाणे शहर, मुंबई शहर, सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी चोवीस मोटरसायकल अशा एकूण पैंतीस मोटरसायकल हस्तगत केलेल्या आहेत. आणि यापैकी या तीन मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन नंबर आणि जे चेसिस नंबर आहेत ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटिफाय नाही झालेलं आहे. तेही आता लवकरात लवकर होईल.